ऑर्डर आहे केकची.
एवढ्या छोट्या वाटीत घेतलं.
ती दुसरी वाटी ती आहे ना इसेन्स. मी दोन्ही प्रीमिक्स मिक्स घेते, म्हणजे ना तो केक कडू कडू नाही लागत, फक्त चॉकलेट प्रीमिक्सने. त्याच्यात कढी ठेवावं लागेल कढईमध्ये.
हम्म, गरम आहे ती.
घेऊ काय पाणी?
हं. कढी गरम आहे दम थोडी.
जुन्याले केकची व्हिडिओ होईल. पावसामुळे असं बा घरात बी अंधार अंधार झाला, आबट येले.
आज खूप पाऊस येणार आहे.
लय गरम होतंय. माझे ना आता आवरले आणि मी ना आता ब्लाऊजांना हुका लावते, कारण नवरीचे ब्लाऊज आहे ते द्यायचे, सोळा तारखेला लग्न आहे ते. मम्मी ना स्वयंपाक बनवती चपात्या आणि केकचा बेस करून ठेवला आहे. मी ना केकची डिझाईन आहे ना थोड्या वेळाने करल थंड झाल्यावरती केक. तोपर्यंत ना ब्लाऊजला हुका पण लावून घेते मी आता.
राहू दे, मोठीच ती होणार नाही. आठ नऊचे साडे नऊचे बाई.
केक बनवते. टाईम झाला आम्हाला केक बनवायला. किती दोन वाजत आले असं ना आता.
हम्म, लेट.
नवरी आलेली ती ब्लाऊज घ्यायला. मम्मीचं तेच काम चालू होतं. ते चोको चिप्स पण आहे बरं का फ्रीजमध्ये.
कुठे?
फ्रीजमध्ये. क्रीम चांगली सेट झाली मग चांगली फिनिशिंग येते केकला. मला असं वाटतं ही पण कमीच येणार आहे डिझाईनला. मग अशी थोडी जास्तच फेटवली का?
पाहू, थोडी टाकून फेटून घेते लगेच, नाही नंतर नाही फेटवणार ती एवढी एवढी.
ही चांगली फेटेल का आता? फेटव मग आता.
आणि मग मेकअप करून यायचं ना, तो गावात जायचंय आपल्याला. आम्ही चाललोय आता गावामध्ये, कोमलला सामान घ्यायचंय. कोमलने सकाळपासून डोकं विसरलं नव्हतं, टाइमच नव्हता.
मला तसंच आहे.
कोमलचा केक बनवला काय कोमलचा.
केकवाली बर्थडे क्वीन तिथं बसलेली आहे.
हा ना, तिथला बड्डे, तिचा बड्डे ना ग. हॅपी बड्डे तुला बरं का ग. आम्हाला केक आण बरं का त्याच्यातून थोडा.
आम्ही आपण चौदा तारखेला येऊ त्या दीदीच्या बर्थडेला.
आणि तू इथंच आहे कोमल?
असले ते येईल ना.
हा मग तेच म्हणलं, ये मग असली तर. दुपारीच करणार आहे आम्ही बड्डे.
हा मग येईल ना दुपारीच येईल.
हां दुपारी, कारण पोरी म्हणे दुपारीच करा म्हणे मावशी.
येऊ ना.
कॅडबरी दिली मला कोमलने. आम्ही लय लय खरेदी करून आलो.
त्यांना चॉकलेट त्यांना त्यांना ते चॉकलेट त्या बर्थडेच घ्यायला लेकराच्या.
नको नको, मला नको बाई, नको नको. बड्डेचं घेऊ का?
लेकराच्या बर्थडे
दे मला मला.
त्यांना त्यांना
हम्म.
मला दिली कॅडबरी.
आता दादूला देईन मी ते. हा.
दीदीला त्यांना यांच्यातर्फे दोन्ही त्यांना.
हे माझी बॉक्स बसल का गं? चिटकणार नाही बॉक्समध्ये?
हम्म.
लागल का असं वाटतंय. नाही ना.
नाही.
गाडी भेटत असेल ना.
टाकलाय मी खाली चाकू आहे त्याच्यात.
आहे का?
हम्म.
चॉकलेट
नको बस हो.
पिशवी नाही.
मग पिशवी आहे पिशवी. दादून मेन आता आले वडापाव आणि ते घ्यायला, त्याला भूक लागली होती. मग आम्ही ना आता मस्त वडापाव घेऊन जाणार आहे गरम गरम. तुला कुठे आरसा दिसला? याच्यामध्ये पाव राहिला. तुला आईस्क्रीम घ्यायचं आहे काही? कोणतं? मस्त गरम गरम वडापाव घेऊन जाणार आहे आता आम्ही.
एकटीच खाऊ राहिली बाई.
सकाळी तो खाऊ राहिला ना,
तू भाजी भाकर खातोय,
मग मी एकटीच थोडी खाते.
तू वडे खाती.
पावडा नाही भेटला तुला? समोसा नव्हता, पावडा नव्हता, फक्त हेच होतं. पोळी दे त्याला.
दात्याला पोळी दे. काळू दादू जेवतो, दा काळू पोळी खातो.
ते I D नाहीच झाली बरं काही रिपोर्ट. मम्मी ना ब्लाऊज कटिंग करतीये, नवरीचा ब्लाऊज आहे. लय वर्क आहे त्याला, पुढून पूर्ण डिझाईन भरलेलं आहे. भारी इकडं बाईला डिझाईन आहे. पुढची साईड कापली का? शिवायला अवघड आणि मग अशी परत एवढे कपडे आले आणि शिवायला साड्या आणि ते इक कुठं ठेवले ते?
घ्यायचे बंद केले, पण मग आता घरचे येते.
इकडे ठेवले.
ठीक आहे, तिकडे ठेवले आता घरचे आपले ते.
नाही म्हणता येत नाही ना. बाहेरचे केले बंद, आता घ्यायची पूर्ण पंधरा दिवसापासून.
अजून एका नवरीचे आता ते राहिले, ते शिवावं लागेल.
हम्म.
आजच येऊन गेली ती नवरी.
खडू आहे की दीदी मशीन पाय ग, मी इथंच होता माझा खडू.
तिथंच असन ना, नाही तर गेला असन कुठं आहे का?
ते पाय बरं नाही ते.
नऊ वाजले आणि मम्मीचा आहे ना ब्लाऊज झालाय शिवून, थोडाच राहिलाय. अजून आम्हाला स्वयंपाक पण बनवायचा आहे. मग असे वडे आणि ते खाल्ले, त्याच्यामुळे एवढी भूक पण नाही आहे. पण आता आहे ना मम्मी ना हे बनवणार आहे भो भोपळ्याच्या भाकरी, तिखट भाकर. मी भोपळा किसून ठेवलाय. आता मम्मीचा ब्लाऊज थोडा राहिलाय, झालाय का तो मग मम्मी ना हे करणार आहे, भाकरी बनवणार आहे मस्त. एवढी भूक पण नाही आम्हाला जेवायला. पूर्ण वर्क आलं समोरून, तर पूर्ण वर्क आलं असेल त्याला.
हम्म. आली ना बाई छान.
हम्म. मम्मी ना आता भाकरी बनवतीये. पिठले ढवळं ढवळं दिसू राहिलं ते ज्वारीचं आहे ना,
हम्म, ज्वारीचे रुमाल पाय ना का हा कुठं पडेल.
ज्वारीचं पीठ आहे त्याच्यामुळे असं वाईट वाईट.
लय छान लागतील पण बरं का, चवदार.
भाजी आहे का सकाळची?
तेच म्हणलं कुकरमध्ये भाजी का पाव.
चला
कॉटनचं कुकर नाही.
हल्ला निघून आलं वरून. लय भाकरी होणार आहे त्या पिठाच्या. केस आहे का?
काय बरं
हम्म. नाही का माझ्या, हा दोरा आहे दोरा.
दोरा आहेत. हां, त्या याचा त्या एका साडीचे लय धागे निघत होते मग पिसाचे.